रावेर तालुक्यातील खिर्डी येथे शेती शिवारात एका शेतकऱ्याच्या शेतातील घराजवळ गोपनीय माहितीच्या आधारे कर्तव्य तत्पर निंभोरा पोलिसांनी सापळा रचून एका संशयितास त्याचे कब्जातील मॅगझिन नसलेल्या दोन गावठी पिस्तुलासह अटक केली. ही कारवाई सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हरिदास बोचरे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Abhay Dhakane, हवालदार योगेश चौधरी, पोलीस नाईक प्रभाकर ढसाळ, प्रशांत चौधरी, सुरेश पवार, अमोल वाघ, सरफराज तडवी, रशीद तडवी, सुरेश अढायगे या पोलीस पथकाने रविवारी रात्री केली. संशयित आरोपीचे नाव अनिल रामलाल बारेला असून पुढील चौकशी कामी त्याला न्यायालयात हजर केले असता रावेर न्यायालयाने त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. भारत पाक युद्ध परिस्थिती असताना निंभोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आज तगायत ही पहिली कारवाई असल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. परंतु कार्यात सतर्क असलेल्या निंभोरा पोलीस दलाचे परिसरात भरभरून कौतुक होत आहे. या कामगिरीबद्दल निंभोरा पोलीस दलास POLICE ROUND NEWS परिवार सलाम करतो. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार निंभोरा पोलीस करत आहेत. POLICE ROUND न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, नाशिक.